परवा एक विधान येतं. विधान काय येतं तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली. सरकारकडून कोणताही अभिप्राय येत नाही, सरकारकडून कोणताही निषेध केला जात नाही. जेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी ही छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची समाधी शोधली, तिथं समाधीला फुलं वाहिली आणि अठराशे अठरा पासून जी अज्ञातवासात होती ती माझ्या राजांची समाधी जगाच्या समोर आणण्याचं काम कोणी केलं असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. पण जेव्हा हे विधान असं केलं जातं, जेव्हा इतिहास बदलण्याचं विधान होतं, तेव्हा महायुती सरकार मात्र मूग गिळून गप्प बसतं. हे मूग गिळून गप्प का बसतं? तर लाचारीनं जेव्हा नजर फक्त पावलांकडे राहते ना, तेव्हा स्वाभिमानानं मान उंच करण्याची हिंमत राहत नाही. ही सरकारची परिस्थिती. मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो आणि सरकार शांतपणे सांगतं की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, आम्ही महाराजांची माफी मागतो. अरे पण पहिला प्रश्नाचं तर उत्तर द्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत एवढा मोठा हलगर्जीपणा, एवढं मोठं पाप तुम्ही करता आणि तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजता. तुम्ही सगळ्या शिवभक्तांच्या भावना या पायदळी तुडवता की जेमतेम सहा फुटाच्या पुतळ्याची जेव्हा तुम्ही परवानगी घेता तेव्हा त्यापेक्षा मोठा पुतळा तुम्ही उभारता. नौदलाकडून पुतळा उभारला असं एक मंत्री सांगतात, दुसरे उपमुख्यमंत्री सांगतात की तिकडे वारा जास्त वाहत होता, तिसरा मंत्री सांगतो की हा पुतळा कदाचित दुसऱ्याच कोणीतरी पाडला असेल. पण त्यामध्ये आलेली तीन टेंडर नाकारून ठराविक व्यक्तीलाच ते टेंडर देत असताना त्यात भ्रष्टाचार होतो, याची लाज वाटत नाही सरकार.